नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. शेठ आपल्याला जोडीबद्दल आज माहिती देणार आहेत. बाजार दाखवून खूप असं मोठा बाजारात भरलेला आहे. तर शेत किती किती दात?
दोन
दोन दात, तीन दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
मामा. रात्री आले जरा राजस्थान.
राजस्थानहून रात्री आलेले बैल आहे, कायला झोपलेले नाही आहे. पाहू शकता तुम्ही. कोणती जास्ती शेती?
नागोर.
प्युअर नागोर पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांच्यावर?
सांगायला 95,000.
सांगायला 95,000 रुपये. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 85ला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे.
कमी जास्त 85.
तसे तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9529817715, राहणार भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
मागून दाखवून द्या जोडी, खूप अशी चांगली जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेठ नेहमी वडोद बाजारला येतात. बाजार पण खूप असं मोठं बाजारात भरलेला आहे. तर शेठ किती किती जाती?
ते सहा सहा दात.
सात सात जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वापरून.
गाडीला आणि वकराला चालू आहे. आणि कोणती जास्ती शेती?
माळवा.
माळवा पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
त्यांची 1,51,000.
1,51,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
थोडीफार कमी होऊन जातात नाही हो.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
7668810901, राहणार भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मागून दाखवून द्या जोडी. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. शेठ किती किती जाते?
दोन दोन चार
दोन दोन जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी.
गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणती जास्ती?
हे गावरान मावा.
गावरान माळवा पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांच्यावर?
हे सांगायची 75,000.
सांगा 75. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी, आपले व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9850192309.
मागून दाखवून द्या जोडी. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी बैल उपलब्ध होता, एक सिंगल बैल होता. याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. शेट किती किती जाते?
तो सात हाते भाऊ.
साधा ते. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे पुरे कामाला झाले.
सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जास्ती शेट आहे?
हे ओरिजिनल माळवा म्हणते याला.
ओरिजिनल माळवा पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली याची?
याची किंमत 41,000.
41,000 रुपये किंमत आहे. जर तुम्हाला जोड नसेल तर जोड तुम्ही लावू शकता. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
भराडी 9049222046.
शेट भराडीचे शेट मागून दाखवून द्या बैल. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल. शेट नेहमी वडोद बाजारला आणि राजोड बाजारला येतात. शेट या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
करतात ते.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती शेती?
गावरान.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांच्या पण?
85,000.
फक्त 85,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. शेट, हे किती किती जाते?
ते बी करतात.
हे बी करतात. हे कोणते कोणते कामाला चालू आहे?
ते सगळ्या कामात.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे. हे कोणते जास्त आहे?
ही मालवी आहे.
हे माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. यांची काय किंमत ठेवली?
ते फक्त 75,000.
यांची पण 75,000 रुपये. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर आहे 8888038195, केरालेचा.
किरायला मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. किती किती जाते जोडी?
ते का करतात.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामात चालू आहे?
सगळ्या कामाला.
शेती सगळ्या कामात चालू आहे. कोणती याची?
शेरे.
शेरे व्हाईट कलरमध्ये पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची आपण?
85.
85,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊ शकतो.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या बाया, 9766953641.
ठीक आहे, मागून दाखवून द्या जोडी. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, किती किती राहते?
हे करतात करू दादा,
दोन्ही पण करतात करू राहिले. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे. नागर वखर.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो, हे माळवा ओरिजिनल माळवा आहे.
कोणती जास्ती शेती? ओरिजिनल माळवा पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
याचे सांगायचे 90,000 आहे फक्त आज.
सांगायचे 90 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त,
हा, कमी जादा होऊन जाईल व्यवहारामध्ये.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर आहे 8605077776, गाव अंधारी, तालुका सिल्लोड.
मागून दाखवून द्या जोडी.
ओरिजिनल गावरान जोडी आहे.
नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार.
गरीब शरीफ आहे, सगळ्या कामाला चालू आहे. नागर वखर टोळपे बोबडे सहा सात हात करवले.
सगळ्या कामाला दाताला किती?
यांची किंमत 45,000 रुपये.
45,000.
हा, एकदम सस्ते भाव करून टाकले आता लोकांना फुकट भाव.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
हे घ्या 45ला बायाना. जरा चायनाला हे दोन जरा घेऊन या मग. मोबाईल नंबर घ्या 8605077776, गाव अंधारी, तालुका सिल्लोड.
हा, मागून दाखवून
मागून दावा, जोडी एकदम नंबर आहे. दावा शेठ.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, किती किती राहते?
करता ते दोन्ही पुरे काम चालू.
दोन्ही बी करतात. सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती शेडी?
ही आजीची
आळीचे पहिले लाल कंधार पाहू शकता. तर दाताला किती शेडी?
करता ते करता.
करतात आहे. आणि काय किंमत ठेवली?
इनकी 170 बोल.
सांगायची 170 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
होईन ना थोडा कमी जादा.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9096900198.
मागून दाखवून द्या तुम्ही. पैसे मोठे
बैला निलोडचे.
नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत.
शरीफनं किती सांगितलं?
ते शेट किती किती राहते? दोन दोन राहते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
उदय का आपण जास्त
बैलगाडीला आणि बक्करला चालू आहे. आणि कोणत्या जास्ती शेटी?
गावरान जाते.
गावरान जाते पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
यांचे का सांगायला 75 आहे, 60,000ला देणे.
सांगायला 75 आहे, 60,000 रुपयाला बैल देणार पाहू शकता तुम्ही. कोणती जास्ती?
गावरान.
गावरान बैल पाहू शकता पाहू शकता तुम्ही. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
70 30 23 15 04.
कुठले आपण?
पीरबावडा.
पीरबावड्याचे शेट. मागून दाखवून द्या बैल. चला धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला थोडं असेल. शेट आपले मोठे शेट आहे पिरवाड्याचे, आया शेट. शेटचं नाव आहे, शेटची दावान आहे, दावान पण मोठी शेटची दावान दाखवून द्या. आणि शेट हे आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
पडदा तरी
दोन्ही पण नेमके करतात. ते कोणत्या कोणत्या कामाला चालले?
अकराला बैलगाडीला
वखराला आणि बैलगाडीला चालू आहे. आणि कोणती जातची?
गावरान.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
सांगायला 75,000 आहे,
सांगायला 75 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जास्त होऊन जाईल.
किती देणार?
65 लोक देऊन टाकू.
65,000ला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9657000957.
कुठले आपण?
कारखेडा, भोकरदन तालुका.
मागून दाखवून द्या.
पाच नावा दिसतो हा पण जाणून बुजून आता हे बघ, ह्यो माणूस दिसतो का आता असा वय आहे आपली देशी कबड्डीची आहे की
नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल. शेट आपले मोठे शेट आहे राजनगावचे. शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. तर शेट किती किती राहते या जोडीबद्दल माहिती देणार आहे शेट.
तिकडे ठेवते तुमचा अगोदरचा व्हिडिओ चालू आहे, तिकडे ठेवते पैसे.
किती किती राहते शेट?
हे करता ते मागं म्हणा, व्हिडिओ चालू आहे ना.
दोन्ही पण करतात. ते कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सौदा चालू आहे, लोक पैसे घेऊन बरोबर पेपर बघा द्यायला नाही पेपर बैल.
किती काय तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे पुऱ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली यांची?
यांची 90.
90. कोणत्या जातची?
हे माळवा.
माळवा पाहू शकता तुम्ही. तर आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
85 देऊन टाकू.
85ला देणं आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर सांग रे,
नंबर आणि पत्ता सांगा.
नंबर सांग ना.
8605100424.
राजनगावचे मोठे शेट आपले, कॉन्टॅक्ट करा. मागून दाखवून द्या जोडी.
हे केलेले का म्हणून का?
नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल. शेटचं नाव आहे शेख आहे. शेट नेहमी वडोद वडोद बाजारला येतात. शेटची मोठी दावण आहे आणि शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट किती किती राहते?
दोन दोन दाते.
दोन दोन दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
हे गाडीला आणि वखराला, भोट्या वखराला चालू आहे.
गाडीला आणि बुट्या वाकराला चालू आहे. आणि कोणती जास्ती शेती?
हां, हे गावरान आहे.
गौरान आहे, व्हाईट कलरमध्ये पाहू शकते. काय किंमत ठेवली शेट यांची?
यांची किंमत आहे 70,000 रुपये.
70,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
करून घेऊ व्यवहारमध्ये, व्यवहारमध्ये बसल्यानंतर कमी जास्त करून घेऊ.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला पत्ता तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद आणि मोबाईल नंबर 7030231504.
जोडी दाखवून द्या मागून, खूप अशी चांगली जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. शेट किती किती राहते? करकर राहते दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. कोणती जास्ती आहे? नागोरे पाहू शकता तुम्ही, खूप अशी मोठी जोड आहे. तर काय किंमत ठेवली यांची? 1,70,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 1.5 लाख रुपयाला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. नंबर आहे असं नंबर लिहिलो फिरसे सांगतो.
9730355575.
मागून दाखवून द्या जोडी. हां, नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट किती किती राहते?
करतात भैया.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुरे काम गेले गाडी वखर.
सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणते जास्ती शेटी?
गावरान आहे.
गौरान बेले पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली याची?
त्याचे 95 बोलतो भैया.
95 सांगायची. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 85,000 रुपयाला आपल्या सबस्क्रायबांना जोड भेटणार आहे.
हा, 85 होते ते.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
दिले 8806 09 10 68.
मागून दाखवून द्या जोडी, खूप अशी चांगली जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखतच असेल. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोडी होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती राहते?
हे कर्जात करू राहिले बुवा.
दोन्ही पण करतात.
हो, दोन्ही सगळे कामाला चालू आहे पाहिजे, सगळे काम.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? शेती सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली शेट?
त्यांचे 25 सांगू राहिले.
1.25 सांगू राहिले. कोणती जास्ती शेती?
माळी बैल आहे, माळी.
माळवा पाहू शकता तुम्ही. तर शेट आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल भाऊ.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
मोबाईल नंबर आपला 9021219364.
मागून दाखवून द्या जोडी, खूप अशी चांगली जोड आहे. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडका असा नाडगावचे शेटे आपले. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट किती किती राहते?
एक करतात.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे वखराला, गाडीला.
गाडीला वकराला चालू आहे. कोणते जातचे शेट?
हे माळवा आहे.
माळवा पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
सांगायचे 95.
सांगायला 95. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
7887
जवळ बोला.
80 58 80.
हां
Digambar Tupe, Adgaon Khurd.
मागून दाखवून द्या जोडी. तर धन्यवाद मित्रांनो. तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
6-6 जाते.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू शेट?
गाडीला वाकराला त्याला चालू.
गाडीला आणि वगैरे चालू आहे. कोणती जास्ती शेट आहे?
लाल कंधार आहे.
लाल कंधार बैल आहे, पाहू शकता तुम्ही आडीचे. काय किंमत ठेवली यांची?
किंमत सांगायला 1.51 सांगितलं.
सांगायला 1.51, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जादा होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आमचं गाव बाजार गेवराई, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 8308353536.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे. लाल कंधार आपले डिमांडेड बैल आहे.
9604 क्या नंबर है?
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत होता. शेट आपले पिरवाड्याचे छोटे शेट आहे. दोन बैल उपलब्ध त्यात. तर शेट किती किती दाते?
ये सात जाते भाऊ.
सहा सहा दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सर्व कामाला चालू आहे.
सगळे शेती सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणते जास्ती शेती?
गावरानमधले.
गौरांमधले पाहू शकता तुम्ही, शेरे आहे गौरांमधले. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची सांगायला 1.5 लाख आहे.
सांगायला 1.5 लाख आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
होऊन व्यवहारमध्ये कमी होत.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पिरवडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. 9284117984.
मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही पण दुसरी एक सिंगल बैल, याच्याबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहे. तर शेट किती किती जाते? सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. जर तुम्हाला आमच्यापाशी जोड नसेल तर जोड लावू शकता तुम्ही. कोणतं जातचे आहे? गावरान बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली याची?
65.
सांगायचे 65 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
55.
55,000 रुपयाला आपल्या सबस्क्रायबांना जोड भेटणार आहे. तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9730355575. गाव तांदळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या.
21 में जाना.
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडका जातात. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. या जोडीबद्दल, या बैलबद्दल, सिंगल बैलबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती जाते? सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी आपला
गाडीला आणि वगैरे चालू आहे. जर तुम्हाला जोड नसेल तर जोड लावू शकता तुम्ही. तर कोणतं जास्त आहे? माळवा आहे का? प्युअर माळवा व्हाईट कलरमध्ये पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली याची?
50,000.
50,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जास्त 45.
45ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे सिंगल बैल. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर 9960242078, गाव खामगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या. खूप चांगलं बैल आहे व्हाईट कलरमध्ये माळवा.